संक्रांतीनिमित्त साड्या खरेदीसाठी स्कूटीवरून जात असलेल्या दोन सख्या बहिणींच्या स्कूटीला ट्रकनं धडक दिल्यानं दोन्ही सख्या बहिणींचा मृत्यू झाल्याची घटना काळेवाडीमध्ये बुधवार दिनांक 14 जानेवारीला दुपारी 1:15 वाजेच्या सुमारास घडली. ऋतुजा पांडुरंग शिंदे वयवर्ष 24, नेहा पांडुरंग शिंदे वयवर्ष 20, दोघंही राहणार पुनावळे अशी अपघातात मृत्युमुखी पडलेल्या सख्या बहिणींची नावं आहेत. पिंपरी येथील मुख्य बाजारपेठेत संक्रांतीनिमित्त साड्या खरेदीसाठी स्कूटीवरून जात असताना रहाटणी फाटा इथं त्यांच्या दुचाकीला ट्रकनं धडक दिल्यानं हा अपघात झाला. हा अपघात दोघींच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. त्यांना रुग्णालयात दाखल करताच डॉक्टरांनी मृत घोषित केले. ट्रक चालक नागपूर येथून वाटाणा घेऊन पुणे इथं आला होता आणि तो पोती उतरवून परतत असताना ही घटना घडली. जितेंद्र निराले, राहणार खलघाट, जिल्हा धार, मध्य प्रदेश या ट्रक चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. ऋतुजा शिंदे हिनं ताथवडे इथं कायद्याचं शिक्षण घेतलं होतं. ती वकील होती. नेहा शिंदे कॉलेजची विद्यार्थिनी होती. दोघीही आई वडिलांचा आधार होत्या. दोघीही संक्रांतीनिमित्त खरेदीसाठी पुनावळे येथून घराबाहेर पडल्या होत्या असं समजतंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.